भारत सरकारने सुद्धा निवृत्तीच्या जवळ आल्यानंतर तुमचा सन्मान केला की इतक्या वर्षाची सेवा आपण चांगली केलीत म्हणून की काय आपल्याला या सेवेचं कौतुक भारत सरकारनं सुद्धा केलं. खरं तर पुणेकर आपण फार कुणाचं कौतुक करत नाही अशी एक आख्यायिका आहे. पुणेकर फार कुणाबद्दल चांगलं बोलत नाहीत असंही म्हणलं जातं. पण जेव्हा इतके सगळे मंडळी एकत्र येऊन साहेब तुमच्यासाठी जमतात, याचा अर्थ लक्षात घ्या पुण्याचं ते काही जे बोललं जातं ते काही पुण्याबद्दलचं खरं नाही. आम्ही सगळी माणसं चांगल्या माणसाबद्दल, चांगल्या कामाबद्दल, चांगल्या व्यक्तीबद्दल चांगलं बोलतो, चांगलं वागतो, त्यांचा सन्मान पण करतो. आणि मला असं वाटतं की पुण्यामध्ये असे फार दुर्मिळ क्वचित असे प्रसंग येतात की त्यामध्ये अशा प्रकारचा, अशा स्वरूपाचा कार्यक्रम होतो. साहेब, आपली पोलीस दलातली शासकीय सेवा संपली, जरी त्याला आपण निवृत्त झाला तर असा जरी शब्द असला तर या शहरामध्ये खूप वर्ष आपण काम केलंय, त्यामुळे या सेवेचा शेवट म्हणजे आम्ही फुलस्टॉप नाही समजा, आम्ही त्याला स्वल्पविराम समजतो. पुढच्या काळात या शहरातल्या या सामाजिक जीवनामध्ये, या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपल्यासारख्या व्यक्तीची निश्चितपणे समाजाला गरज आहे. आणि आम्ही आपल्याला तसं आव्हानही करू की पुढच्या काळामध्ये या शहरातल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये सुद्धा आपण सक्रिय राहावं, आपण काम करावं. पुढच्या सगळ्या आपल्या काळामध्ये आपलं आरोग्य उत्तम राहावं. आपण जशी पोलीस दलामध्ये राहून समाजाची सेवा केली तशी सेवा पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये आपल्या हातून घडो अशी शुभेच्छाही आपल्याला मी व्यक्त करतो.